तर मित्रांनो, आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसाठी अर्ज हा कशा प्रकारे करायचा आहे, तो अर्जाचा नमुना हा मी या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तो कशा प्रकारे भरायचा, कुठे सबमिट करायचा, ही संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला अर्ज कशा प्रकारे करायचा आहे ही सर्व माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहोत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा आहे तो अर्जाचा नमुना. तर यामध्ये बघा, महिलेचे संपूर्ण नाव, महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, महिलेचे लग्नानंतरचे नाव, तिचा जन्मदिनांक, अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव किंवा शहर जिथे कुठे राहत असेल, त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका ज्या कोणत्या भागात आपण राहत असेल ते तिथे टाकायचं. नंतर पिनकोड आपला, नंतर मोबाईल क्रमांक आणि आधार क्रमांक हे सर्व भरून घ्यायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का असे म्हणते ते, ज्यामध्ये काही महिलांना इतर कुठल्या जर योजनेचा लाभ घेत असल्यास ते सुद्धा नमूद करायचं आणि दरमहा किती रुपये त्यांना लाभ मिळतो हा सुद्धा तिथे नमूद करायचा आहे. नंतर वैवाहिक स्थिती, कोणी विवाहित असेल, घटस्फोटित, विधवा किंवा परित्यक्ता किंवा निराधार हे सर्व तिथे नमूद करायची माहिती आहे. आणि अर्जदाराचे बँक खाते असल्यास बँक खात्याचा तपशील हा त्यामध्ये द्यायचा आहे. तिथे बँकेचे संपूर्ण नाव, बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि IFSC code ही सर्व माहिती अचूकपणे भरायची आहे मित्रांनो. त्यानंतर आपला आधार क्रमांक हा खात्याला जोडलेला आवश्यक आहे, म्हणजे आधार लिंक हे बँकशी असणे अनिवार्य आहे, कारण ही जी रक्कम येणार आहे ती DBTच्या माध्यमातून येणार आहे, त्यामुळे आपला आधार क्रमांक हा खात्याला जोडलेला असणे अनिवार्य आहे. नंतर खाली दिलेले आहे बघा, नारीशक्ती प्रकार, ज्यामध्ये अंगणवाडी सेविका असेल, कोणी महिला अंगणवाडी मदतनीस असेल, पर्यवेक्षिका असेल, ग्रामसेवक असेल, वार्ड अधिकारी असेल, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला, हे यापैकी जे कोणी असेल त्यामध्ये ते टाकायचे आहे. नंतर खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती या सादर करायच्या आहेत. तर त्यामध्ये आधार कार्ड, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र आणि बँक पासबुक झेरॉक्स, आधार कार्डाचे 2 फोटो इत्यादी झेरॉक्स या त्या फॉर्मला आपल्याला जोडायचे आहेत. मित्रांनो, हे अर्जदाराचे हमीपत्र आहे, ज्यामध्ये हे मी घोषणा करतो की खालील काही पॉईंट दिलेले आहेत ते सर्व टिकमार्क करून घ्यायचे आहे आणि खाली अर्जदाराची सही ही करून ही सर्व फॉर्म आपल्या अंगणवाडी सेविकेकडे सादर करायचा आहे आणि त्यानंतर ते तुम्हाला पोचपावती हे देतील. तर अशा प्रकारे हा अर्ज भरायचा आहे मित्रांनो.
तर हा अर्ज तुम्हाला तिथे मिळेल किंवा जर नसेल तर याची PDF तुम्ही काढून घेऊ शकता. मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. हा संपूर्ण अर्ज तिथे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांनासुद्धा शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.